इचलकरंजीत बेकायदेशीर गॅस विक्रीवर छापा, राजेश्वरी नगरमधून हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहरातील राजेश्वरी नगर परिसरातील बेकायदेशीर घरगुती गॅस विक्री करणाऱ्या अनिल गायकवाड यांच्या घरावर पुरवठा अधिकारी दिनेश आडे यांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत 14 किलो वजनाचे चार घरगुती गॅस सिलेंडर, एक मोटर तसेच एक इलेक्ट्रिक वजन काटा असा हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहरात गेल्या काही काळापासून घरगुती गॅस सिलेंडरमधून बेकायदेशीरपणे रिक्षा व इतर लहान टाक्यांमध्ये गॅस भरण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यामुळे ना केवळ गॅस कंपन्यांना आर्थिक फटका बसतोय, तर यामुळे मोठ्या प्रमाणावर अपघाताचा धोका निर्माण झाला. पुरवठा अधिकारी दिनेश आडे यांना गोपनीय माहितीच्या आधारे राजेश्वरी नगर येथील गायकवाड यांच्या घरात बेकायदेशीर गॅस भरण्याचे काम सुरू असल्याची खबर मिळाली. त्यानुसार त्वरित कारवाई करत छापा टाकण्यात आला. छाप्यादरम्यान घरात गॅस भरण्याचं साहित्य, सिलेंडर व उपकरणं आढळून आली. विशेष म्हणजे या सिलेंडर्सवर पिवळा व निळा पट्टा असलेल्या ओळखीच्या खुणा आढळून आल्या. या कारवाईनंतर राजेश्वरी नगरमध्ये एकच खळबळ उडाली. इतर बेकायदेशीर गॅस विक्रेत्यांमध्ये घबराट निर्माण झाली. शहरात अशा प्रकारचा बेकायदेशीर गॅस व्यवसाय खुलेआम सुरू असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून इतर ठिकाणी अशा प्रकारच्या बेकायदेशीर गॅस विक्री केंद्रांवर छापे टाकण्याची मागणी नागरिकांच्यातून होते. शहराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अशा बेकायदेशीर व्यवहारांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरते आहे.